कोकणचे प्रवेशद्वार असलेल्या पेण शहरालगत उमेश कमलाकर म्हात्रे या मराठी व्यावसायिकाचा इंडियन मसाला रेस्टॉरंट सुरू झाला असून त्याचे उद्घाटन भाजप दक्षिण रायगड जिल्हा महामंत्री वैकुंठ पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. यावेळी महामंत्री वैकुंठ पाटील, राष्ट्रवादी विधानसभा अध्यक्ष नरेंद्र ठाकूर, तालुका अध्यक्ष दयानंद भगत, शंकर गायकर, मोहन पाटील, कमलाकर म्हात्रे तसेच वाशी ग्रामस्थ आणि मित्रपरिवार उपस्थित होते. या इंडियन मसाला रेस्टॉरंटमध्ये व्हेज, नॉनव्हेज असे सर्व पदार्थ, विविध थाळी, याचबरोबर fast food, ice cream, cold drink, juice असे उपलब्ध असणार आहेत. विशेष म्हणजे प्रशस्त पार्किंग, फॅमिली रूम, प्रशस्त किचन, वॉशरूम, आकर्षक डिझाईनसह बसण्याची शाही व्यवस्था इथे उपलब्ध आहे. यामुळे प्रवासादरम्यान क्षणभर विश्रांतीसाठी आणि आपल्या आवडत्या मेजवानीसाठी सुसज्ज असा रेस्टॉरंट सुरू झाला आहे. एक मराठी तरुणाने हॉटेल व्यवसायात पदार्पण करून चांगली भरारी घेतली आहे. पेण तालुका विकासाच्या दृष्टीने बदलतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दावोस दौऱ्यात रायगड जिल्ह्यातील पेण येथे तिसऱ्या मुंबईतील पहिले शहर म्हणून रायगड पेण ग्रोथ सेंटर उभारण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे येथे उद्योगधंदे वाढणार आहेत. हा रेस्टॉरंट हायवे लगत असल्यामुळे पर्यटकांसह पेणकर देखील येथे येतील. भविष्यात हा हॉटेल पेणचे शान बनेल, असे भाजप महामंत्री वैकुंठ पाटील यांनी बोलताना सांगितलंय.
शहर व आजूबाजूचा परिसर हा खूप त्यांचा ग्रोथ व्हायला लागला, ह्याची वाढ व्हायला लागली. आणि अशाच या वाढीच्या प्रसंगी आपल्याला माहीत असेल की दावोसमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी पेणला नवीन ग्रोथ सेंटर म्हणून त्या ठिकाणी आज तयार करण्याचं चॅलेंज उभं केलं आहे. याचा अर्थ असा आहे की भविष्यामध्ये उद्योगधंदे आणि सर्व काही गोष्टी आहेत त्या पेण पासून जवळपास निर्माण होणार आहेत. आणि मला या ठिकाणी खूप अभिमान वाटतोय की जिते विभाग असेल, अमरापूर विभाग असेल, दादर विभाग असेल, हा नवीन ग्रोथ सेंटरचा भाग ठरणार आहे. आणि या ग्रोथ सेंटरचा भाग होत असतानाच आपल्याकडे मुंबईच्या धर्तीवरील या ठिकाणी कॅफे सेंटर, या ठिकाणी स्नॅक्स सेंटर होतात. खरंच खूप आनंद वाटतोय की हायवेला पेणकरांसाठी आपण ज्या प्रकारे संधी उपलब्ध करून दिली, निश्चितपणे या हॉटेलची भरभराट हो व भविष्यामध्ये या ठिकाणी अजून चांगलं हॉटेल्स, अजून चांगले या ठिकाणी एक मजली असेल तर दोन मजली हो, अशी त्या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. मला माहिती आहे की food mall, food mall, food mall ही संकल्पना सुरुवातीला असं वाटलं होतं की फूड मॉल सक्सेस होणार की नाही, परंतु आज फूड मॉल हा सक्सेसफुल होऊन त्याचं दुसरं इंडियन रेस्टॉरंट हे निर्माण झालंय. आपण पाहिलं तर चांगली सेवा आणि योग्य त्या ठिकाणी नियोजन याचा अभाव नसल्या कारणाने अत्यंत चांगल्या प्रकारे या ठिकाणी हे हॉटेल आज या ठिकाणी तयार झाले आहे. मला या ठिकाणी दुसरी गंमत सांगतो की पहिली गोष्ट, हॉटेल पण अशा पद्धतीने आहे की पार्किंगची व्यवस्था सुद्धा खूप छान प्रकारे झाली आहे. निश्चितच पेण हे कोकणातलं एक महत्त्वपूर्ण शहर आहे, हायवे लगत आहे, त्याच्यामुळे इथे पर्यटकांची व टुरिस्ट लोकांची कुठलीही कमी राहणार नाही. मला खूप आनंद वाटतो की आम्हाला सुद्धा कधी कॉफी घ्यायची असेल, कधी मीटिंग्स करायची असेल, तर आपण पाहतो की मुंबईच्या धर्तीवरती CCD असतात, स्टारबक्स असतात, परंतु आता आम्हाला हे स्टारबक्स आहे आणि खूप बरं वाटतंय की अशा ठिकाणी येऊन आमच्या राजकीय असू द्या किंवा त्या ठिकाणी कौटुंबिक सुद्धा असतील बैठका, त्या ठिकाणी होऊ शकतात. सगळ्यांचं खरंच आभार मानतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर अतिशय सुंदर अशी वास्तू आहे आणि ज्या वास्तूमध्ये आपली नक्कीच भरभराटी होईल अशा प्रकारची भावना या पेणच्या गणपतीच्या चरणी, जे गणपती देशामध्ये नव्हे साता समुद्रापलीकडे जातात, त्यांच्या चरणी मी नतमस्तक होऊन अशा प्रकारची विनंती करेन आणि थांबतो. धन्यवाद.
असं हॉटेल आणि चांगल्या प्रकारची क्वालिटी म्हणजे आम्हाला पनवेल, कधी कधी आम्ही पनवेलला किंवा शिरढोणला असं जातोय, आता तिकडे त्या गाड्याची गरज भासणार नाही. सर्वच मंडळी आणि आपण हा हॉटेल व्यवसायाचा दुसरा टप्पा आपण आज चालू केला. मी आपल्याला सर्वांना आणि उमेशजीला शुभेच्छा देतो आणि हॉटेलाची भरभराटी हो अशा मी ईश्वरचरणी प्रार्थना करून माझ्या शुभेच्छा दोन दोन शब्द संपवतो. जय जय महाराष्ट्र.